नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, मुंबई आणि हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे एकवीस वाहनांमधून पाच हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एकशे बत्तीस रुपये आणि सरासरी दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैदराबाद येथे आज पन्नास प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही लॉटला तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर बिग साईज कांदे दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला गेलेला आहे. आणि मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.